आज बनवूया आपण सांबर आणि इडली. पहिले सांबर बनवून घेऊया. त्यासाठी सांबरचं साहित्य घेतले. एक कांदा घेतलाय, 2 टमाटे घेतले, 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात मोठ्या, पाव किलो दुधी घेतलाय. कापून आहे ना पाण्यात ठेवले म्हणजे काळे पडत नाही. त्यासाठी डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली, एक वाटीला कमी आहे थोडी, अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली. मसूरची डाळ टाकली ना तरी छान लागतं. तुरीची डाळ टाकली, मसूरचे हे स्वच्छ धुवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घेतले. हे टाकूया वांगे आणि बटाटा, कांदा, टमाटा. टमाटा ना मी बिया काढून घेतल्या टमाट्याच्या. शेंग पण स्वच्छ धुवून घेऊया. आता याच्यात पाणी मी अंदाजाने ओतते. ह्याच्यामध्ये मसाला हे काय नाही टाकणार, नंतर फोडणी देताना टाकणार आहे. हळद टाकणार आहे थोडीशी. कुकर ठेवलाय, 3 सीट्याला काढून घेऊया. खोबरं घेतलंय मी अर्धी वाटी, डाळी घेतले, भाजलेली डाळ आहे, लसूण घेतलाय 2-4 कुड्या, अद्रक घेतलंय, 5-6 मिरच्या घेतल्या. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. ते बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपण फोडणी देऊया खोबऱ्याच्या चटणीला. कढीपत्ता टाकलाय, मोहरी टाकले, मेथी दाणा टाकले, थोडीशी उडदाची डाळ टाकली आहे थोडीशी, आणि एक मिरची टाकली आपली लालवाली. चांगली हलवून घेऊया. टाकूया हिंग. जे आपण खोबऱ्याची चटणी बारीक केली होती ना ती टाकूया आता.
झाली आपली खोबऱ्याची चटणी तयार. चवीप्रमाणे मीठ. मी पहिले पण दाखवलेले खोबऱ्याची चटणी दोनदा तीनदा. चवीप्रमाणे मीठ टाकले. आपल्या कुकरच्या सिट्या पण झाल्यात. झाल्या आपली खोबऱ्याची चटणी तयार. आपण उतरून घेतले, झाल्या 3 सिट्या. शेंग हे सगळं शिजलंय. हे बघा, याचं शिजलं ना, याला चव भारी लागते. आता आपण फोडणी देऊया. आता टोप ठेवलं मी गॅसवर, तेल टाकूया. 2 चमचे तेल कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता भरपूर टाकणार आहे. 3 लाल मिरच्या तोडून टाकणार आहे. इकडे 1 चमची मोहरी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा डाळ घेतली हे उडदाची, अर्धा चमचा हे मेथी दाणे घेतले. आता हे सगळं टाकूया आपण, चांगलं हलवून घेऊया. तर चिंच पण भिजू घातलेली हे बघा, आणि गूळ घेतलाय. त्याच्यात टाकूया हिंग अर्धा चमचा, टाकूया मसाले, गरम मसाला अर्धा चमचा, जास्त नाही टाकणार मी. किंग मसाला पण अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, आपला सांबार मसाला आहे ना हा 2 चमचे आहे, टाकूया. चांगलं हलवून घेऊया. आता हे सगळं याच्यात टाकूया. छान फोडणी बसले. हे घट्ट झालंय, तर थोडं पाणी ओतूया आपण. हा गुळ टाकूया, चिंचेचं पाणी टाकूया. आता लई घट्ट झालंय ना, सगळ्यांचा रस उतरलाय. चवीप्रमाणे मीठ टाकूया.
2 चमचे मीठ टाकले मी. झालं आपलं सांबार तयार. आपण करणार इडलीची तयारी. तोपर्यंत आपलं सांबार ना उकळतंय, याला 5 मिनिटं चांगलं उकळून घेऊया. इथं पाणी ठेवलंय आपण, हे बघा इडलीसाठी. आपला सांबार झाला, खोबऱ्याची चटणी झाली. आता आपण इडली बनवणार आहे. हे आपलं पीठ आहे इडलीचं, हे इडलीचं पीठ आहे बघा, फुगलंय बघा कसं. मीठ टाकू याच्यात अर्धा चमचा. तुम्हाला पाहिजे तर सोडा पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार सोडा, कारण का पीठ अगोदरच भरपूर हे झालं, फुललंय. तेल लावून घेऊया भांड्याला. आता भरून घेतलं आपण, भांड्यात ठेवूया. हे पण ठेवलंय, जर लावूया झाकण आणि 10 ते 15 मिनिटं ना चांगलं वाफवून घेऊया आपण इडल्या. झाले 15 मिनिटं, आपली इडली पण झाली. छान इडल्या फुलल्यात बघा. ते थोडं गार करून घेऊया आणि मग काढूया आपण. बघा इडल्या काढून घेतल्या, छान झाल्या ते बघा, नरम खुसखुशीत, जाळीदार एकदम मस्त.
झाले आपले सॉफ्ट स्पॉन्जी इडली सांभर रेडी.
म्हणून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.